नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महानगरपालिकाच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. आता आपल्यासोबत आहेत suhasininaidu, ज्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत आणि जुईनगर जो जुईनगर नेरूळ सानपाडा जो पॅनल आहे, पॅनल क्रमांक तेवीस मधून त्या इच्छुक उमेदवार आहे भाजपकडून. अ, मॅडम, मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याच्यावरच माझी आजची ही मुलाखत आहे थोडक्यामध्ये किंवा हा संवाद आहे की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत नवी मुंबई अ, महा सर्व महानगरपालिकेच्या नवी मुंबई महानगरपालिकेची झालेली आहेत. आपण एकंदरीत विधानसभा, लो-, लोकसभा, विधानसभा आणि ह्याच्यामध्ये बघितला, आपला एक अनुभव एकंदरीत सांगा की युती बद्दल तुमचं काय मत आहे, आतापर्यंत कसा अनुभव राहिलेला आहे लोकसभा किंवा विधानसभेमध्ये आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या, अ, निवडणुकीसाठी ज्या युती होणं योग्य आहे की अयोग्य आहे?
सर्वप्रथम आज तुम्ही बघाल की भारतीय जनता पार्टीचं खूप मोठ्या प्रमाणात पक्ष वाढलेला आहे. तुम्ही अ, ह्याच्या आधी पण युती झाली होती, त्याचा फटका पण कुठेतरी भाजपला पडलेलं, म्हणजे बऱ्याच अ, शिवसेनेचे जे नगरसेवक होते ते निवडून आलेले भाजपच्या लाटावर. तर अ, माझ्या मते युती झाली तरी काही प्रॉब्लेम तर नाही आहे, होऊ शकतो. पण बऱ्याच नवीन चेहरा जे लोकं इच्छुक आहेत, ते लोकं इतकं वर्ष काम करत आहेत, निवडणूक आज दहा वर्षानंतर येत आहे, तर अ, लोकांना म्हणजे प्रत्येकांना संधी भेटली पाहिजे. हा संधी बऱ्याच लोकांचा राहील आणि कुठेतरी एक मतदारांबरोबर पण अन्याय होणार, कारण की अ, युती होतो, आपण निवडून आणतो, मग नंतर तेच वावर बघून लोकं, अ, बोलतात ना, अ, पावसाळी मेंढकासारखं इथे तिथे उड्या मारतात पक्षामध्ये जे वरिष्ठ नेतृत्व आहे. तर युवा ने जे नवीन नेतृत्व आहे त्यांना पण संधी भेटली पाहिजे. बऱ्याच लोकं आपली जे शक्ती प्रदर्शन आहे या यावेळी खूप अ, उत्तम होणार आहे. तर अ, युती नसेल तरच भारतीय जनता पार्टीसाठी चांगलं असेल, कारण की सगळे सक्षम आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये भाजपासाठी हे करणं आणि वरिष्ठ नेते आहेत, ते सगळं जे आहेत ते डिसिजन घेतीलच. पण आम्ही सर्व जे कार्यकर्ते आहेत, आमच्या मनात इच्छा आहे की आपल्याला पण एक संधी भेटली पाहिजे आणि अ, युती आपल्याला नकोच आहे. तरी पण जे आपले देवेंद्र दे देवेंद्र फडणवीस जे आहेत, जे वरिष्ठ नेते आहेत, आपले रवींद्र चव्हाण साहेब आहेत, गणेशजी नाईक साहेब आहेत, मंदाताई म्हात्रेजी आहेत आणि आपले जिल्हाध्यक्ष आहेत, ह्यांचे जे काही निर्णय असेल त्याच्या आम्ही ठामपणे समर्थन करू.
अ, मॅडम, आपण बघितलं की जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली तर त्या काही लोक तुमच्या पॅनलमधले काही जे नेते होते जे आज शिंदे सेनेमध्ये म्हणजे शिवसेनेच्या शिंदे ग-, गटामध्ये आहेत ते ठाकरे गटामध्ये होते आणि नंतर जसं तुम्ही बोलले की, अ, वारा बघितल्यावर त्या लोकांनी आपली अल्टीपलटी केली, तर, अ, असे लोक जे आहे मग त्यांना गद्दार संबोधलं जातं किंवा लोक बोलतात की हे गद्दार आहेत किंवा त्यांच्याच पक्षाचे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे काही, अ, जिल्हा उपजिल्हा प्रमुख आहेत त्यांनी पण आता मध्यंतरी बाईट दिली की, अ, अशा गद्दारांना आम्ही सोडणार नाही, लोक त्यांना जनता धडा शिकवेल. मग अशा गद्दारांसोबत भारतीय जनता पार्टी निवडणूक लढ-, लढवण्यासाठी इच्छुक असेल का?
अ, इतकं मोठं वक्तव्य तर मी नाही करू शकत, पण हा एक अ, प्रभागाचा उमेदवार म्हणून, एक छोटी कार्यकर्ता म्हणून मी हे बनवू इच्छिते की आज बऱ्याच वर्षापासून लोकं काम करत आहेत आणि काही नेतृत्व कसं असतात की आज भाजपची लाट आहे तर आपण ते लाटेवर निवडून येऊ, त्यांच्या स्वतःच्या कामाचा कॉन्फिडन्स नसतं म्हणून ते लोकं उड्या मारायची कामं करतात. आम्ही आता जे खासदारकी झाली त्यावेळी पण बघितलं, हे लोकं जे आता आलेले आहेत आपल्या पक्षात, त्यावेळी हे लोकं मोदीजींच्या विरोधात आणि खासदारकीच्या विरोधातच काम करत होते आणि आज ते बघितलं की ते लोकं स्वतःचे वोट्स काढू शकले नाही, ते फेल झाले, तर त्यांना ते भीती होती म्हणून ते आपल्या पक्षात आले. तर आता या पक्षाची उमेदवारी मागतात आहे आणि हेच लोकं, हेच नेते लोकांनी जेव्हा मंदाताईंच्या इलेक्शन्स होते, आपल्या महाराष्ट्राचे जे राज्याचे इलेक्शन्स होते, त्यावेळी पण ह्या लोकांनी तेच गद्दारी केली आणि परत पुन्हा त्या गद्दार लोकांना संधी देणं म्हणजे कुठेतरी आपल्या पक्षासाठी पण धोका आहे.
विधानसभेची.
तर पक्ष नेतृत्वाने पण ह्याच्यावर विचार करावे की नवीन लोकांना संधी भेटली पाहिजे. हेच पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष जे चेहरा आपण आणून देतो, बोगस मतदान जोडून घेतात अकाउंटमध्ये, बऱ्याच म्हणजे सॉर्टिंग करणं पण खूप अवघड होऊन जातात लोकांसाठी. आणि हे लोकं म्हणजे सगळ्यांना बोलून फिरतात की आम्ही मास्टर झालो आहोत, आम्ही हे आहोत, आम्ही राजे आहोत. एवढं असेल तर निवडून दाखवलं असतं, म्हणजे लीड आणून दाखवलं असतं ना खासदारकीच्या वेळी, जेव्हा तुम्ही पक्षाच्या विरोधात, भाजपच्या विरोधात काम करत होता, महायुतीच्या विरोधात काम करत होते. म्हणजे बऱ्याच गणित हे आता मतदारांना पण समजलेलं आहे. मतदार पण आता सज्ञ झालेले आहेत. हे लोकं कोविडमध्ये कुठे होते, म्हणजे फक्त पक्षाच्या लाटीवर निवडून यायचा अगर प्रयत्न करत असेल तर नको आहे. पण यावेळी मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीने नवीन नेतृत्वाला संधी दिलं पाहिजे. बाकी वरिष्ठ जे डिसिजन घेतील त्याच्याबरोबर आम्ही ठामपणे आहोत.
मॅडम, शेवटचा प्रश्न, पॅनल क्रमांक तेवीस जो आहे याच्यामध्ये नेरूळ, जुईनगर आणि सानपाडा आहे, त्याच्यामध्ये एकंदरीत भारतीय जनता पार्टीला कसं वातावरण आहे, किती पोषक वातावरण आहे? प्रभाग क्रमांक बावीस.
अ, तुम्ही बघाल आता जे आमदारकी आणि खासदारकीमध्ये झालेलं तिथे लीड खूप छान भेटलेलं. म्हणजे सगळं बोलताय ना, सगळं नेते एक झालेले, फक्त आपल्या भारतीय जनता पार्टी वेगळं लढत होती. त्यावेळी पण आपण खूप छान लीड काढलेले आहेत. आम्ही काम केलेले आहेत, आमदारांनी काम केलेले आहेत, आपली पार्टीनी काम केलेलं आहे. सेंट्रलमध्ये बऱ्याच योजना आहेत, त्याचे पण लाभार्थी आहेत, आपण केलेले त्याचे पण लाभार्थी आहेत. आज मंदाताईंनी पण आपल्या निधीतून बऱ्याच इन्फ्रास्ट्रक्चर आमच्या वॉर्डमध्ये निवडून दिलेले आहेत, बनवून दिलेले आहेत. तर त्याचे सगळे पण लाभार्थी भरपूर आहेत. तर आमच्या पॅनलमध्ये तर नक्कीच भारतीय जनता पार्टीला मोठं लीड भेटलेलं आहे आणि आम्ही पण भेटून देऊ. तर आम्हाला पण ह्याचा विश्वास आहे की आम्ही स्वतः स्वलंबावर लढून निवडून येऊ शकतो.
धन्यवाद मॅडम. तर ह्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्या सुहासिनी नायडू. त्यांनी सांगितलं आहे की महायुती झाली तर योग्यच आहे, नाही झाली तरी भारतीय जनता पार्टीला फायदा राहणार आहे, कारण की महायुतीमधले जे काही मित्रपक्ष आहेत त्यांच्याच काही नेत्यांनी जे कधी काळी महायुतीच्या विरोधामध्ये काम करत होते ते आज महायुतीमध्ये येऊन कदाचित काय माहिती की महायुतीच्या सोबत काम करतील किंवा फक्त स्वतःचा स्वार्थ ठेवूनच फक्त काम ठेव करतील किंवा महायुतीच्या विरोधातही काम करू शकतात आणि महायुतीचा निस्वार्थपणे महायुतीसोबत काम करणं त्यांना पटेल की नाही किंवा करतील की नाही यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तर एकंदरीत सुहासिनी नायडू यांचं म्हणणं आहे की महायुती होणं जरी चांगलं असलं तरी पण सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती नवी मुंबईमध्ये आणि एकंदरीत ह्या बा-, पॅनल क्रमांक बावीस मध्ये आहे. त्याच्यामुळे, अ, भारतीय जनता पार्टी एक, अ, स्व-, स्वबळावर जर लढलीच तर अतिउत्तम प्रकारे आणि भारतीय जनता पार्टी स्वतःची ताकद इथं प्रस्तुत करू शकेल आणि खूप मोठ्या प्रमाणावर, अ, इथं लीड आणू शकेल. आपण पॅनल क्रमांक बावीसचा जर विचार केला किंवा नवी मुंबईचा विचार केला, कारण की नवी मुंबईमध्ये मंदाताई म्हात्रे म्हणा किंवा लोकनेते गणेशजी नाईक म्हणा, हे एवढे मातब्बर नेते आहेत, तर भारतीय जनता पार्टीने स्वबळाचा विचार करणं आवश्यक आहे. तसंच एकंदरीत सुहासिनी नायडू यांच्या वक्तव्यातून आपल्याला इथे निदर्शनास आलेलं आहे. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नेरूळ नवी मुंबई येथून.